बीडमध्ये अजून एक हाफ मर्डरचं प्रकरण घडलं आणि ते प्रकरण एवढं फास्ट चाललं की 2 दिवसातच पोलिसांनी आरोपी पकडले गेले आणि कोर्टात देखील हजर केले गेले. परंतु संतोष देशमुख यांची हत्या होऊन 2 महिने झाले तरी पण एक आरोपी मात्र मोकाट आहे, तो काय पोलिसांना सापडत नाही. मग पोलीस यंत्रणा एवढी फास्ट काम करते, तुम्ही बघितलंच असेल, अशोक मोहिते याच्यावर हल्ला झाला आणि आरोपी फक्त 2 दिवसात पकडला जातो. मग एक आरोपी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातला जो कृष्णा आंधळे आहे तो अद्याप काय सापडला नाही. मग नेमका आरोपी पोलिसांना खरोखरच सापडत नाही का? का कृष्णा आंधळेकडं मोबाईल नाही का? अशोक मोहिते प्रकरणातील आरोपींना हे ट्रॅक करूनच पोलिसांनी पकडलं आहे. त्यांचा मोबाईल ट्रॅक केला आणि ते कर्नाटकमध्ये त्यांना पकडलं गेलं. आणि कृष्णा आंधळे हा 2 महिन्यापासून फरार आहे. आता देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात घोषणा केली होती, आरोपींना कुठल्याही प्रकारची गय केली जाणार नाही, त्यांना पकडलं जाणार आहे, त्यांना AI टेक्निकलद्वारे पकडलं जाणार आहे. म्हणजे AI technical म्हणजे त्यांनी जरी त्याच्याकडे मोबाईल नसला, जरी त्यांनी दुसरा मोबाईल यूज केला आणि त्यांनी कुठलंही सिम घेतलं, उदाहरणार्थ काही जर केलं तरी त्याचा आवाज हे मॅच ऑटोमॅटिकली होणार आहे. मग कृष्णा आंधळे हा काय मोबाईल त्यांनी यूज करत नसेल का दुसरा, हा असे खूप काही प्रश्न पडत आहेत. संतोष देशमुख यांचा एक मारेकरी राहिलेला हा काय पकडत नाही, म्हणजे इथं विचार केला तर मग ह्याला पकडलं का जात नाही बाबा, की कृष्णा आंधळेकडं असं काय आहे की त्याला पोलीस पकडू शकत नाहीत? तो 2 वर्षापासून पोलिसांना गुंगारा देतो. मग एकीकडे बघितलं पोलीस किती फास्ट प्रक्रिया करतात, तर दुसरीकडे 2 महिने वेळ लागतो एका आरोपीला पकडायला. कृष्णा आंधळेला जाणून बुजून पकडलं जात नाही की कृष्णा आंधळेला कोण पकडून देत नाही, की कृष्णा आंधळेकडे असे काय पुरावे असणार आहेत की वाल्मिक कराड आणि इतर आपण नाव घेऊ शकत नाही, त्यांचं बी नाव कृष्णा आंधळे पकडल्यावरती नाव समोर येऊ शकतं. पण कृष्णा आंधळे हा खरोखरच कुठे गायब झाला आहे की दुसऱ्या देशात गेला आहे की त्याची हत्या झाली की त्याला कुणाचं पाठबळ मिळतं आहे म्हणून त्याला पकडून दिलं जात नाही, इथं खूप असे काही प्रश्न उपस्थित होतात. इकडे बीड जिल्ह्यामध्ये नवनीत कावत हे बीडमध्ये नवीन SP आलेले आहेत आणि अजित पवार हे जिल्ह्याचे पालकमंत्री झालेत. पालकमंत्री झाल्यावर गुंडाशाही कमी होईल असं त्यांनी पहिले त्यांच्या बैठकीमध्ये असे काही प्रश्न उपस्थित केले होते की कडक कारवाई करा, बीड जिल्ह्यातील सर्व प्रकारे हे बंद होतील. काही नाही झालं. अजित पवार हे पालकमंत्री झालेत आणि बीडमध्ये जे घडायचं आहे त्याचा घटनाक्रम हा सुरूच आहे, म्हणजे त्याची मालिका जी सुरू आहे ती चालूच आहे. आता हे बघा, हे कृष्णा आंधळेचे अगदी जवळचे मित्र आहेत. कोण? ज्याच्यावरती काल हल्ला झाला आहे अशोक मोहितेवरती. आणि हे जे दोन आरोपी पोलिसांनी पकडले हे कृष्णा आंधळेचे अगदी जवळचे मित्र आहेत. त्यांनी त्याच्या बर्थडे दिवशी त्याचा वाढदिवसाचं स्टेटस टाकलं, डॉन तो डॉन रहेगा, बाप तो बाप रहेगा, असं काहीतरी. म्हणजे गुंडांना समर्थन करणारी हेच टोळी, वाल्मिक कराडची टोळी हीच आहे. अजून पूर्णपणे ही काही टोळी संपलेली नाही. आणि ही परळी तालुक्यात किती आहे, बीड जिल्ह्यामध्ये किती आहे, हे अजित पवारांना अजून ह्याचं काय हे म्हणजे जोपर्यंत पालकमंत्री आहेत तोपर्यंत ही काय टोळी ह्यांना सापडू शकत नाही, असे तिथे स्थानिक लोक मानतात. मग हे जाणून बुजून वाल्मिक कराडला कराडपाशी जाण्यासाठी हे सर्व मंडळी अशी करतात की वाल्मिक कराड काय संदेश द्यायचा आहे, असं काय चालू आहे, हेच चर्चा बीडमध्ये सध्या चालू आहेत. तर प्रश्न येतो कृष्णा आंधळेवरती. मग कृष्णा आंधळे हा का सापडत नाही? कृष्णा आंधळे याला कोणी लपवलं आहे की इथे राजकारण होतं आहे की त्याला पकडू द्यायचं नाही? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कृष्णा आंधळे आहे कुठे आणि तो सध्या काय करत असेल?